नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कुरकुरीत चकली होण्यासाठी भाजणी कशी भाजायची आणि सर्व साहित्य दाखवणार आहे. यासाठी मी चार वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ फटकून घेतलेले आहेत निवडून, रेशनचे तांदूळ आहेत ते. तर एकाच वाटीचं प्रमाण आहे. आता सर्व तांदूळ एकत्र करून घ्यायचेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचेत. एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. आता इथं स्वच्छ तांदूळ धुवून झालेले आहेत, एका चाळणीमध्ये काढून घ्यायचेत. पाणी नितळेपर्यंत असंच चाळणीमध्ये ठेवून द्यायचे तांदूळ आणि नंतर कपड्यावर वाळत घालायचे. आता इथे मी रात्रभर असंच कपड्यावर वाळत घालणार आहे आणि वरून एक झाकण कपडा झाकून ठेवायचे रात्रभर. आता सकाळी एकदम छान असे वाळलेले आहेत तांदूळ. आता इथे तांदूळ एकदम छान वाळलेले आहेत. आता एका ह्याच्यात काढून घ्यायचे आणि भाजण्यासाठी मी सर्व भाजणी चुलीवरच करणार आहे. आता इथं तांदूळ मी भरून घेणार आहे. आता साहित्य घेतलेलं आहे. चार वाट्या तांदूळ घेतले, दोन वाट्या हरभरा डाळ घेतली, अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतली, दोन मोठे चमचे शाबू, दोन मोठे श चमचे धने घेतलेले आहेत आणि एक चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता ही सर्व भाजणी भाजून घेणार आहे मी. तर इथं चुलीवर भाजून घेणार आहे. सुरुवातीला तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ लाल होईपर्यंत असं भाजून घ्यायचे सोनेरी रंगामध्ये. तर या पद्धतीनं भाजलेले आहेत. आता मी एका ताटामध्ये काढून घ्यायचे. हरभरा डाळ पण भाजून घेणार आहे. आता हरभरा डाळ पण भाजून झालेली आहे. आता ही पण ताटात काढून घ्यायची.
मूग डाळ भाजून घ्यायची आता. आता इथं मूग डाळ पण भाजून झालेली आहे. उडीद डाळ घरची असल्यामुळं मी थोडीशी काळपट वाटत आहे, पण मी घरची घेतलेली आहे. ही पण भाजून घेतलेली आहे. आता पोहे पण भाजून घ्यायचे. शाबू पण भाजून घ्यायचा आहे. आता हे सर्व एका ताटात घ्यायचे. आता धने जिरे ओवा सर्व एकत्र करून भाजून घ्यायचे. जास्त भाजायचं नाही, थोडंसं गरम करायचे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे सर्व एकत्र करून थंड होण्यासाठी ठेवायचे. आता हाताने एकत्र करून घ्यायचे आणि एकदम बारीक असं गव्हाच्या पिठासारखं दळून आणायचे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.